तर हाय नमस्कार एव्हरीबडी. तर मागाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच, पाहुणे घरी आले होते आपल्या. कावीची शाळा सुटली, कावी पण आली. हा का पाहुणं लय खुश आहेत. त्यांची एक आयडिया आपल्याकडे होती ना, तर ती त्यांना दिली आता. आणि ते बुंगीचं इथं बुंगीचं का नाण्याचं काय कपडे पुस्तकं होती ना, त्या शाळेमध्ये त्याला दुसरी भेटली, त्याच्यामुळे त्यांना ती जमा करायला आली होती वाटतं. म्हणजे घरात आता बसल्यावर चहा पाणी करताना त्यांच्यासंग बोलले, तर ते म्हणलं की इथली कपडे इथं जमा करायचे, तिथल्या शाळेमध्ये त्याला दुसरे भेटणार आहेत. काय नियम असतं ना ते काय मला माहीत नाही, त्यासाठी आली होती. मग आता एवढं जवळ आल्यात तर कसं जायचं म्हणून ती आली होती घरी. मग आता घरी आल्यावर मग म्हणलं आपल्याकडे त्यांची आयडी आहे तर देऊन टाकावं. तर आता सर्वदे आलेलं आहे, तर सर्वदेकडं आयडी दिली. तिथं बाप्पा आला या कारभारी आहे, तर शेवटी त्याने कारभारीनं दुधाची पिशवी आणलीच नाही आणि आणली नाही, पण ह्यांना घेऊन पळालं बघा, पाट दिशेनं चला लगेच गुत्यावर. पाहुणा रावळा काय सोडायचं नाही आमच्या. ती हीच आहे काय म्हणतात ते.
जमा झालेलं दाखवा किती झाले.
एक मिनटं मला इमान मोडलं टाकू दे बाबा मोबाईल, नाही तर काय होतं माहिती आहे का, लगेच व्हिडिओ कट होतोय. तर ह्या बघा तुम्हाला सांगते, पाहुणे घरी आल्या तर तर कारभारीनं <clears throat> पाहुण्यांनाच नेहा गुत्यावर. आज सुट्टीवर आहे तर मग बाप्पाला विचारलं, पाहुण्यांना विचारलं की काय काय खायला आणता, म्हणजे स्वयंपाक. मी म्हणलं ना बनवते स्वयंपाक. मला म्हणलं जेवण करून चहा बी न ग, त्यांना स्वयंपाक कर जेवायला. मी म्हणलं बरं, जेवायला सर्व त्याला आवडतं तर अंडी ती काय चिकन मटन तसलं खात नाहीत. आणि बाप्पा बाप्पा काय काय खातो?
मी सगळं खातो काय.
पण अंडे किती आणले ते? 2 डझन अंडे आणले ते की.
दोन
सगळं खातो मी सगळं. वशाटामधलं काय
तरीच म्हणलं माझ्या नवऱ्याला, तुला तुम्ही दोघं जण दिसल्या दिसल्या तोंडा पडूस तर पिशवी घेऊन गेला.
लोक काय म्हणत असतात माहितीये का, हे तर सगळं खातोय वशाट, हे तर का वशाट बसाना खातो म्हणजे मी एवढंच खातो, तेवढं जिभेला चव असं आहे आता.
हा. हा. चाकणा फक्त.
सगळं सगळ्याची चव घ्यायची. म्हणायचं नाही की मी भेंडीच खात नाही, ते शेंबडासारखी दिसते, वांगच आवडत नाही, त्याने काय नको होतं.
हो.
सगळं थोडं थोडं. आता ते दाजींचं काय असं ना अंड्याच्या शिवाय.
पण आता सर्व त्या नवऱ्यानं माझ्या खेकडं आणल्यात, 2 किलो मटण आणलं या, परत तुम्हाला सांगते अंडे आणल्यात 10 किती 2 डझन अंडे आणल्यात, बरोबर ना हो? किती आणल्यात?
2 डझन.
2 डझन अंडे आणल्या, 2 किलो मटण आणलं, 2 किलो खेकडं आणलं, 5 किलो मासं आणलं. आणि आता एवढं खायचं कोण? हा?
तुम्ही कशाला काय करा, वाळवा, वाळल्यानंतर लागन तर तळायचं.
का भरणीत भरून ठेव, लोणचं घातल्या आणि मसाला लावून.
लावून ठेवा.
अंडे राहते नाही, मांस राहायचं नाही, मटण राहायचं नाही.
राहतंय.
खेकडे राहते ना.
अहो, एक दुधाची पिशवी आण म्हणलं तर आणायला तुम्हाला उलास आला.
अहो, दूध कोणी प्यावं उन्हात आणायचं?
आणि ह्यांना जेवण करून खाय घाला आणि सर्वदेच्या घरी गेलं का नाही, सर्वदे बिन बोबाट्या डोळं झाकून आणा मटण आणा, ही खात नाही तर तरी पण आणून घालत्यात का बी सुद्धा.
कवा आणलं मला?
हा.
कवा आणलं का मला त्यांना?
काय?
मटण.
तुम्ही आला की चला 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 पांदीला निघाल्यावानी.
कवा आणलं त्यांना?
जणू काय ह्यांना जुलाब लागला तर लगेच.
त्यांना तेवढंच लागलं.
त्यांना कधी आणलं का मला?
कधी काय आणलं नाही का? दोन दोन दिवस मुक्कामाला राय, खाऊन खाऊन दात पडलं की.
हो. अगं स्वतःच्या लाडाचे मेहुणे होते की राहत होते की दोन दोन दिवस आम्हाला होतं का काय?
आव.
म्हणजे काय मटणात नुसतं हडकच येत होतं काय दात पडल्यात म्हणजे?
मग ते बी आम्हाला भेटत नव्हतं टायमाला.
हां हां, जाऊ द्या, एखाद्या वेळेस होत असतं खालीवर.
आणि लगेच माया येते कशी मेहुण्याची.
मेवण्याची माया नाही येत. हे बघा, राग बी करावं लागतं या आणि गोड बी बोलावं लागतंय, शेवटी आपला आहे. अहो, तुम्ही पाहुणा आल्यात आता सर्व आल्यावर काय करतात? त्यांच्या घरी गेल्यावर खाणं पिणं सगळं बघतात छोकलीच्या बापाचं. आता पाहुणं होऊन आल्या तर लगेच त्यांना घेतलं गाडीवर की लगेच दारू पिऊन आलं. पण सर्व नाही दारू पित, त्यांना का पिलं नाही, त्यांना काय करायचं या? इथं लाग ना का लागलं तर लागलं भांडण आमचं. काय आवा हसताय? पाक माझ्या नवऱ्याला दारू पाजून पाजून येडा केला की. एवढं मोठं नवऱ्यानं माझ्या खायला आणलेलं खाल्लं नाही, काय नाही तुम्ही.
नाही, आता माघार आल्यावर खातो की निवांत.
आ?
उद्या खातो की आता.
उद्या खाताय का?
हा, उद्या खातो की माघार.
भाव माझा कावाच्या काळ्या आलाय, मी म्हणलं दुधाची पिशवी आणावं.
नाही.
काळा चहा चांगला असतो माणसाला प्यायला.
होय, मग कुठं ठेवलं खेकडा आणि मटण?
माणसानं कधी बी काळा चहा.
आता निघाले ती वाटायला लागलं तर म्हणतात मी खेकडा आणतो आणि मटण आणतो आणि रावा. आणि ते म्हणलं सर्व दे आज आम्हाला श्रावण आहे आणि मी खात बी नाही, आणि खरं खात बी नाही तर ते.
आपण श्रावण सुटलं की आता शेवट सोमवार होता ना.
अ ही तिसरा सोमवार आहे.
तिसरा होता, तिसरा होता.
माणूस गाणं आहे तर त्यांना माणसं आवडतच नाही, ते कुणी आले की खुनसाळवाणी करायचं असली सवय आहे.
जाऊ दे बाय, इथून पुढे येताना एक दिवस अगोदर आम्ही सांगत जाईन, बनवून ठेवा.
हा, आता मीच नाही इथं राहणार, त्यांना सकाळीच मला सांगितलंय तुझा भाव आलाय वाटेला लाग.
आले की बसत जाईल आम्ही ताट.
का माझं काय नडत नाही, माझे दोन चिमण्या मोठ्या आहेत आता.
दोन चिमण्या मोठ्या झाल्यात आता, आता त्यांना काय फरक पडत नाही.
काय म्हणलं?
त्यांची आहे की सण महिना.
गेले ते.
दोन चिमण्या मोठ्या आहेत का नाही?
मोठ्या आहेत चिमण्या, आता स्वयंपाक बिपाक करू लागतात आता.
त्यांची महिना आहे तिकडे गुजरातला.
होय,
हम्म.
हम्म.
गुजरातला काय बघा,
महिना आहे त्यांची.
माझं गड नडत नाही आता कुठं.
सगळे ऑप्शन आहेत.
चांगली गोष्ट आहे.
अवघड.
आपल्या आपल्या पर्यंत राहायचं शिका.
मग तेच मी पण म्हणते आयला मला पण स्वार्थी बनायला ह्यांच्यासारखं का जमत नसेल कुणास ठाव. अहो ते सर्व त्यांचं बघा किती घ्या जरा तर आदर्श, आदर्श घ्या.
तुझ्यामुळे स्वार्थ होतो. आदर्श शिरसिंगला आहे.
घ्या आदर्श.
मग शिरशिंगला आहे ते तिकडे राहायला.
त्यांनी दिला पाहिजे ना पण घ्यायला ह्यांनी दिला पाहिजे की
हा.
हा.
त्यांना नको का? वा, तुम्ही द्या सन्या, बदली करा आदली बदली.
आदर्श म्हणजे त्यांचं पोरग नाही मागत, गुण जरा तर गुण.
हा हा,
मग आम्ही म्हणतो की मग आदर्श शिरसिंग मध्ये आहे.
गुण म्हणजे मग आदर्श का?
त्यांच्या घरी कुणी माणूस आला की पहिले दुधाची पिशवी आणतात आणि सोनीला म्हणतात थाप भाकरी कर कालवण, म्हणतात का नाही?
तेवढं आहे मात्र. भलं भाजीला काय असू नसो, डाळीची आमटी बनवतो मी पण एवढं
मला नाही बाबा माहिती, मला तर कधी नाही भेटलं.
म्हणतात का नाही?
खा.
आता हे आमचं का नाही नेहमीच आहे बघा ते भांडण आणि तंडण काय. आता मी तर ते विषय सोडूनच दिलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही राग राग करत होतो, एकमेकाला भांडत होतो, हे करत होतो, पण गोडी पण येते आमची लगेच. 6 महिन्यानं म्हणा, वर्षानं म्हणा, गोडी पण येते. पण असं कधी थूल सडवाणी नाही, खून सडवाणी नाही. पण हे बघा की का म्हणा धामाचं
झालं बळच आल्या तिकडे माणसाने दुसऱ्या कोणते असं नसतं हो.
तुम्हाला काय करायचं बाकी? तुम्हाला काय करायचं बाकीचं?
पाहुणं रावळे आल्यावर दुधाच्या पिशव्या आणायच्या असतात,
हा,
आणायची असते का नाही?
गोडभर चहा पाजायचा असतो,
मग पाजला नाही का चहा?
ही ह्यांच्या इथं गेलं का ना
काळा चहा.
गवती चहा माणसाला भेटत नाही प्या गावताला चहा.
कोण
मग गावताला चहा पाजला तुम्हाला?
मग उपटा तिथलं मगाच
हा बघा, हा बघा,
मग पाजला नाही
आणा.
ऐका ऐका, आता आम्ही पाहुणं म्हणून आलोय तुमच्या इथे, आमची जबरदस्ती नसती की तुम्ही आम्हाला हेच पाहिजे, पण तुमच्या मनाने तुम्ही का तुम्हाला कळायला पाहिजे ना.
गावताला चहा. मग तुम्ही उद्या काय बी माणसानं पाजा. आता पाजला की गावताला चहा?
आम्ही आज लावा, धन्यवाद, thank you, पाहुणचार चांगला झाला.
हा, मग ह्याला महत्व असतं.
चला तिथपर्यंत वाट लावा आम्हाला रोडपर्यंत.
लावतो की, चला की.
अरे पाणी सुद्धा तुला आणायला लावलं त्यांना, पाणी सुद्धा प्यायला त्या गुळणा करायला त्यांना, गोवा खाल्लेला गुळणा
आ ते तर आहेच.
मग बारका मेवणा मग आणायला
करायला.
बारका मेहुणा आहे
लावणार ना.
भाऊ बार काय बाई, माझ्यापेक्षा 4 वर्षानं मोठा आहे की.
अरे पण माझ्यापेक्षा बारका आहे ना.
तुमच्यापेक्षा मानानं तर तोच मोठा आहे.
मग आता मग ह्यांना काय म्हणायचं मग?
उलट पाहुणा आल्यावर घरात आता तुझ्या घरी हे आलं का नाही, ह्यांना भांडी घासायला लाव.
हा, चालते, काय हरकत नाही.
काय
अर्ध सांगितलं की मग भांडे का असो.
ह्या छोकलीच्या बापाचं कसं आहे माहितीये का, त्यांच्यासाठी खाणं करा, पिणं, हाटीला जेवायला न्या, दारूची एक क्वार्टर द्या, लय खुश.
नाही नाही, तायडे, ए तायडे,
पण आपल्या घरातलं पाणी द्यायचं सुद्धा कटाळा.
हो,
म्हणून ह्यांना म्हणत असते दारू पिऊ नका. तरी झालंय आता, ती रुसलेली आहे ती, ते चालले ते आता जाऊ दे, आता काय करायचं मग, आता चालले ते तर चालले ते. बघू आता छोकलीचा बाप कुणाला इज्जत देत नाही तर छोकलीच्या बापाला पण कोणी इज्जत देत नसतं, उसनच असतंय, असतं का ना बाप्पा?
मला सगळी दुनिया इज्जत देते.
मग ह्या दोघांची गरज नाही का तुम्हाला?
काय गरज नाही.
औषध असलं ना, औषधाच्या जीवावर सगळं
हा,
मग तसं
सरकार चालतं.
आपल्या
म्हणता मग ह्यांना का नाही नेलं मागाशी, नेलंच म्हणते ह्यांना का चिकन आणाय तुम्ही चालला होता, ही छोकुलीचा बाप चिकन आणाय चाललं होतं, पण ही दोघ जण आल्यात म्हणलं की त्या हॉटेलवाल्यापासून तुरतुरू माघारी इथं गावात काढत बसल्यात.
पुढं. हा.
मी म्हणलं चिकन आणाय गेलं होतं आणि कसं काय म्हणलं रिकामच आलं ते आणि गावात काढायला लागलं.
माहिती होतं का आम्ही येणार आहे? माहिती होतं का त्यांना?
असेल माहिती नाही तर चिकन आणाय गेलं तर ते चिकन अजून त्यांना बी जेवलेलं नाही तर मी बी जेवलेलं नाही. तुम्ही आणलेला वडापाव तर मी दोन दोन खाल्लं.
मी तर का नाही खाल्लं, मी तर काल जेवलोय सकाळी 7-8 वाजता.
त्यांनी खाल्लं.
करा मग तुम्ही बी करा जेवण. चला, आम्ही तर काय जेवलं नाही.
ही तर काय, ही दुधाच्या पिशवीला त्यांच्या समोर सांगितलं ह्यांना दुधाची पिशवी आणा, हे म्हणलं मी आणत नाही. ते ते नगाच म्हणलं जेवायलाच <laughs> डायरेक्ट दोघाच्या दोघं बी. तर चला, या व्हिडिओ इथं संपला.
माझ्याकडे बघू नका.
आता भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये आपल्या आपल्या ब्लॉगमध्ये.
नळ्या लय कोरड्या पडल्या.
हे चाललेले आहे ते. सोनीची एक आयडी माझ्याकडं होती, तिला वाटत होतं मी देणार नाही देणार नाही, पण दिली मी तिची आयडी.
कोण तिकडं म्हणल्यावर तर मग ते आम्हाला 5 दिवस झाले करणार लागते.
सर्व तिला विचारा त्यांना. हो का, तुमची आयडी दिली ना म्या?
हा, मग मी कुठं म्हणतो तुम्हाला काय?
हा, दिली.
हा, तुमच्या फोनमध्ये हात आहे ना आता?
तुम्हाला वाटतंय का हो. मी असं कोड्याने पिकलं म्हणून?
आता माझ्या फोनमध्ये नाही ना तुमची आयडी, फक्त तुमच्याच फोनमध्ये आहे.
पण त्यांच्यामुळं 5 दिवस झाले त्यांनी पिऊन दिलेलं आहे.
तर चला भेटू आता पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.
विमल खा म्हणतात.